उत्तर पश्चिम मुंबई किंवा सरळ साध्या भाषेत सांगायचं तर वायव्य मुंबईत लोकसभेच्या निवडणुकीचा जो निकाल लागलेला आहे तो सध्या सर्वत्र गाजतोय. उबाठा गटाचे युवराज जसं म्हणतात की वायव्य मुंबईचा विषय जगभर चर्चेला जातोय. aditya thackeray म्हणतायत तर असेलही, कारण ते तर आताच आलेत जग फिरून भारतात परत. पण हा निकाल का गाजतोय, कशासाठी गाजतोय, यापेक्षा निकालावरच्या संशयाला वैधानिक मार्गांनी न्यायसंस्थेपुढे न मांडता या मंडळींनी सगळ्यात आधी जी फेक मीडिया ट्रायल चालवली, ज्यात ते तोंडघशी पडले, हे सुद्धा जगानं पाहिलंय. हिंदीत ज्याला जग हसाई म्हणतात, चार चौघात हसं करून घेणं त्याला म्हणतात, ते कालपासून आपण अनुभवतोय. मित्रो, उबाठा सेना आणि त्यांचे शिलेदार sanjay raut असोत की खुद्द उद्धवजी, aditya thackeray, अनिल परब, याआधी राणा भीमदेवी थाटात गर्जना करतात आणि जरा कुठे अंगलट येताना दिसलं की पलटी मारतात, हे आपण पाहत आलोय. वायव्य मुंबईच्या निवडणुकीचा निकाल हा उबाठा सेनेच्या मनाविरुद्ध गेलेला निकाल आहे, हे सर्वश्रुत आहे. मुंबईतली रादर महाराष्ट्रातली पहिली लोकसभेची जागा जी ठाकरेंकडून तातडीनं जाहीर केली गेली ती ही जागा मविआमधल्या सहकारी पक्षांना फाट्यावर मारत ज्या जागेची घोषणा झाली ती हीच वायव्य मुंबईची जागा, उत्तर पश्चिम मुंबई. या घोषणेमागची रणनीती साफ होती. शिंदेच्या सोबत गेलेल्या खासदार गजानन कीर्तिकरांना पेचात पकडणे. गजाभाऊंचं दुर्दैव आहे की त्यांचा मुलगा अमोल हा उबाठांसोबत राहिला. कारण एकच होतं की शिंदेकडे आल्यानंतर राजकीय कारकीर्द बहरते की या टर्मला देखील वडिलांसाठी काम करावं लागतंय याची शाश्वती नसल्यानं रिकाम्या झालेल्या उबाठा गटात नेतृत्व करायला, निवडणूक लढायला प्रचंड वाव आहे हे पाहून अमोलनं हा निर्णय घेतला असावा. ज्या निर्णयाला मग नाईलाज असतो गजानन कीर्तिकरांनी पाठिंबा दिला. त्यांनी या निवडणुकीत आतून अमोलला मदत व्हावी यासाठी प्रयत्न केले. ते वरवर राजधर्म निभावणार वगैरे असं सांगत असले तरी त्यांच्या कर्तव्याच्या आड पुत्रप्रेम तर आलंच होतं. वायव्य मुंबईतली लढत ही एकतर्फी होणार हे सारेच गृहीत धरून चालले असताना मुंबईतली हक्काची जागा उबाठांच्या हातून अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी निसटली याचा मनस्ताप सर्वाधिक झालेल्यांनी मग मीडियाला हाताशी धरून फेक न्यूजचा, नरेटिव्ह सेटिंगचा खेळ केला. आपण कालच्या एपिसोडमध्ये ऐकलेलं आहेच की मिड डेसारखा इंग एक इंग्रजी पेपर उबाठांनी सामनाच्या जोडीला वापरला आणि जोरदार बॅटिंग केली, पण हा सगळा खोटा कांगावाच आहे हे उघड झालं. आज मी याच्या पुढच्या अध्यायावर बोलणार आहे. हो, आपला एक डाव वाया गेलाय लक्षात येताच युवराजांनी काल तातडीनं अनिल परब, sanjay raut यांच्या सोबतीनं एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात नव्यानं काही आरोप केले. काय आहे ते आरोप? नवीन आरोप लावताना जुन्या आरोपांचं काय केलं जातं? ते आरोप अचानक हवेतच विरून कसे काय जातात? या मुद्द्यांवर मला काही विचार मांडायचे आहेत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine.
मित्रो नमस्कार. तुमचा फारसा वेळ न घेता मी थेट मुद्द्यालाच हात घालतोय की कालच्या पत्रकार परिषदेत जे आरोप अनिल परब, sanjay raut, aditya thackerayंनी केलेत त्या आधीच्या आरोपांशी जणू काही देणं घेणं नसल्यासारखेच होते. आधी जो मोबाईलने ई व्ही एम हॅकिंग झाली असा आरडाओरडा चालवला होता, वायकरांचा मेहुणा पंडिलकर हा या कटाचा सूत्रधार आहे, त्याच्याच मोबाईलने ई व्ही एम अनलॉक केलं गेलं, मग त्यात खटाखट खटाखट मतं घुसडली किंवा उबाठांची मतं खटाखट खटाखट कमी केली, असा जो संभ्रम पसरवला गेला होता त्याला खतपाणी घातलं मिड डेसारख्या वर्तमानपत्रांना. आणि मग या बातमीचा स्क्रीनशॉट घेऊन काँग्रेसनं एन डी एचा उमेदवार कसा ई व्ही एम हॅक करून जिंकलाय यावर दिल्लीतही जाहिरातबाजी सुरू केली. काँग्रेसनं आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरून या बातमीचा प्रोपगंडा केला.
ईवीएम का एक गंभीर मामला सामने आया है. मुंबई में एनडीए के कैंडिडेट ravindra waykar के रिश्तेदार का मोबाइल फोन ईवीएम से कनेक्ट था. एनडीए के इस कैंडिडेट की जीत सिर्फ अड़तालीस वोट से हुई है. ऐसे में सवाल है कि आखिर एनडीए के कैंडिडेट के रिश्तेदार का मोबाइल ईवीएम से क्यों कनेक्ट था? जहां वोटों की गिनती हो रही थी वहां मोबाइल फोन कैसे पहुंचा? सवाल कई हैं जो संशय पैदा करते हैं. चुनाव आयोग को स्पष्टीकरण देना चाहिए.
खुद्द राहुल गांधींनी मिड डेच्या बातमीवरून एक ट्विट केलंय. सामनाने तर आपल्या नेहमीच्या शैलीत दाल में कुछ काला है, नहीं ये तो पुरी दाल ही काली है असा मथळा देत लोकांमध्ये संभ्रम पसरवला आहे. जोड म्हणून मिंदे टोळीकडून मतमोजणी सुरू असताना ई व्ही एम हॅक अशा शीर्षकाशी बातमी बनवली. हे सगळं जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी आणि संभ्रम निर्माण करण्यासाठी सुरू असताना इथल्या निवडणूक अधिकारी स्वतःच जनतेसमोर आले आणि त्यांनी ई व्ही एम कसं चालतं, त्याला कुठलंही डिव्हाइस जोडता येत नाही किंवा लॉक अनलॉक करण्यासाठी कसलाही प्रकारचा ओ टी पी लागत नाही स्पष्ट केलं.
It is com complete lie. Mid day new वर्तमानपत्रात Ravindra Waykar's kin had phone that unlocks E V M अशी एका या मथळ्याखाली एक बातमी छापून आली आहे आणि त्याच्या अनुषंगाने काही व्यक्तींनी काही व्यक्तींनी त्याच्यावर ट्विट केलेलं आहे. त्याच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज बोलावलेली आहे. मुळात जो ई व्ही एम आहे, E V M is a stand alone system. त्याला अनलॉक करायला कुठलाही ओ टी पी लागत नाही आणि त्याला जे आहे there is no O T P on mobile phone that for un unlocking E V M as it is a non programmable device and it has no wireless it has no wireless or wired communication capabilities. It is com complete lie being spread by this newspaper. त्याच्यामुळे जे आहे की ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात, ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the E V M. E V एमचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तेथेच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. इनफॅक्ट जे ई व्ही एम आहे तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँड अलोन सिस्टीम आहे, त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा ओ टी पीची गरज नाही आहे.
या खुलाशानंतर माजी खासदार संजय निरुपम यांनी सामना, मिड डे आणि या दोन्ही वर्तमानपत्रांच्या रिस्पेक्टिव्ह संपादकांनी जाहीर माफी मागावी यासाठी प्रेस काउन्सिलकडे दाद मागितली. निरुपम जे बोललेत की मातोश्री दोन ही फेक नरेटिव्हची फॅक्टरी आहे, ते काय खोटं नाही आहे. एकामागून एक खोटे नरेटिव्ह पसरवत यांनी लोकसभा निवडणूक गाजवली आणि आता हातातून निसटलेली ही वायव्य मुंबईची एक जागा परत आपल्या पदरात पडावी यासाठी जंगजंग पछाडताना दिसत आहेत. पण हे सगळे कायदेशीररित्या लटकू शकतात, कारण निवडणूक अधिकारी आणि आयोगाच्या तांत्रिक विभागानं निर्वाळा दिला आहे की ई व्ही एम मोबाईलने जोडली जात नाही, हॅक करणं तर लांबच राहील. कुठल्याही इलेक्ट्रॉनिक इंजिनियरला किंवा कम्प्युटर सायन्समधल्या तज्ज्ञांना ई व्ही एमच्या सुरक्षा प्रणालीत आजवर घुसता आलेलं नाही आहे, क्रॅक करता आलेलं नाही. चॅलेंज देऊनही आजवर कोणाला ई व्ही एम हॅक करणं जमलेलं नाही आहे. आपल्याकडचं तंत्रज्ञान एवढं फुलप्रूफ आहे की याच ई व्ही एम जगभरातल्या शहात्तर कंट्रीजना आपण त्यांच्या देशातल्या मतदानासाठी सशुल्क पुरवत असतो. आता ज्या ई व्ही एमवर झालेल्या मतदानाने काँग्रेस आघाडी दोनशे बत्तीस जागा जिंकली, त्या जागांवर ई व्ही एम हॅक झालं होतं का? राहुलच्या सोरोसी गँगनं या ई व्ही एम हॅक केल्या होत्या का? हा प्रश्न उद्या उठवून विचारला जाऊ शकतो. त्यावर उत्तर आहे का यांच्याकडे? या मुद्द्यांवर अडकलेली गाडी आणि आपण आता तोंडघशी पडतोय दिसताच. म्हणजे आधी ते ई व्ही एम हॅक करण्याचं नरेटिव्ह आणि कालच्या पत्रकार परिषदेत अमोल कीर्तीकरांची साडेसहाशे मतं कुठे गेली किंवा वायकरांनी ढापली, असं एक नवीन काहीतरी त्यांनी एक पालुपद काढलं. म्हणजे तुमचा आजचा जो काही मुद्दा असतो तो तुमच्या कालच्या मुद्द्याला खोडून काढणारा असतो. म्हणजे काल तुम्ही मोबाईलने ई व्ही एम हॅक केलं म्हणून बोंबाबोंब करत होता, ते आपल्या अंगाशी आलंय, ते उलटलंय बघता तो मुद्दा अगदी झटकून टाकला, तो मुद्दा अस्तित्वातच नाही. अशा आविर्भावात नवे आरोप घेऊन कालची पत्रकार परिषद रेटली. पण त्यांच्या हे लक्षात येत नाहीये, फेक न्यूजवाला अपराध गंभीर आहे. बॉम्बे हायकोर्टानं एक निकाल दिला होता मागे, त्यात लक्षवेधक, आकर्षक आणि दिशाभूल करणारं शीर्षक देऊन केलेली बातमी ही कायद्याच्या कक्षेत येऊ शकते. या संदर्भात मी लवकरच एक कायदेतज्ञांशी चर्चा करून एक वेगळा एपिसोड करणार आहे, कदाचित उद्या परवाच करेन.
पण न्यायपालिका यावर लक्ष ठेवू नये. फेक न्यूजच नाही तर संभ्रम पसरवणारे मथळे हेडिंग देऊन आपली पोळी भाजली, टी आर पी लाटला तर कायद्याचा चरचरीत चटका बसू शकतो. हे आता पुढे आलेलं आहे. तेव्हा हा चटका बसण्याआधीच पलटूरामांनी अल्टीपलटी मारत मोबाईल हॅकिंगच्या कपोलकल्पित कहाणीला भासनात गुंडाळलेलं आहे. आज नवीनच ते साडेसहाशे मतं. मित्रो, पण एका बाजूला माजी खासदार संजय निरुपम यांनी हा मुद्दा लावून धरलेला असल्यानं सामनाच्या संपादिका रश्मी ठाकरे यांना कदाचित प्रेस काउन्सिलसमोर माफी मागावी लागेल, मानहानीच्या दाव्याला सामोरं जावं लागेल. तीच गत मिड डेच्या संपादकांची होणार आहे. कारण या प्रकरणी ज्या वनराई पोलीस ठाण्यात गोरेगावच्या हा गुन्हा नोंदवला गेला आहे त्यांनी असा प्रकार घडलेला आहे का, ई व्ही एम हॅक होऊ शकतं का याची प्राथमिक चौकशी करून मतमोजणी केंद्रात अनधिकृतपणे मोबाईल वापराची तक्रार नोंदवली आहे. फक्त मतमोजणी यंत्रात फेरफार झाला किंवा ते ओ टी पी वापरून हॅक केलं गेलं अशा आशयाची कुठलीच तक्रार नोंदवली गेलेली नाही आणि पोलीस ठाण्याकडून प्रसारमाध्यमांना तशी माहिती देखील पुरवली गेलेली नाही. आणि असं जेव्हा समोर आलंय मग लोकमत, सामना, मिड डे अशा वर्तमानपत्रात बातम्या कोणी छापून आणल्या, कशा छापून आणल्या याचा आता तपास होणार आहे. संजय निरुपम यांच्या तक्रारीनंतर उबाठा गटाची फेक न्यूज फॅक्टरी आणि प्रसारमाध्यमही चौकशीच्या फेऱ्यात अडकणार आहेत. या एका मतदारसंघाला जागतिक पातळीवर चर्चेचा विषय बनवणाऱ्या उबाठा गटाने सिद्ध केलं की त्यांना फेक नरेटिव्हचा आसरा घ्यावाच लागतोय. आता तर त्यांना काँग्रेसला मदत करणाऱ्या सोरोसच्या टीमचं बळ मिळालंय. चीन आणि जॉर्ज सोरोस यांनी युरोपमधल्या काही शस्त्रनिर्मिती करणाऱ्या कंपन्या आणि शस्त्रविक्रीतले दलाल यांच्या फंडिंगने भारतातल्या निवडणूक प्रक्रियेत प्रचंड मोठ्या प्रमाणात ढवळाढवळ केलेली आहे. मोदी, शहा आणि अजित डोभाल यांनी त्यांच्या तिसऱ्या टर्मला सुरुवात करताना या षडयंत्राचा सगळ्यात आधी पर्दाफाश करायला हवा, नाहीतर पुढच्या दोन तीन महिन्यात ज्या काही विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत त्यातही हे सोरोसी किडे भारतातली लोकशाही प्रक्रिया नासवल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रो, बोलण्यासारखं बरंच आहे, पण वेळेची मर्यादा असल्यानं या विषयावर एखाद्या तज्ज्ञाला सोबत घेऊन मी पुन्हा येईन. तूर्तास थांबतो, तोवर आपली काळजी घ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.